नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब आनंदा सोनवणे भादलीकर आणि माझी पत्नी उषा रावसाहेब सोनवणे भादलीकर. आमचं लग्न तेवीस पाच एकोणावीसशे चौऱ्याण्णवला झालेलं आहे. गेली एकतीस वर्षे आम्ही अगदी सुखात आनंदात जीवन आपण व्यतीत केलेलं आहे. दोन मुली आहे, दोन्ही मुली इंजिनियर आहे, जावई पण इंजिनियर आहे. मुल एक मुलगा आहे, तोही आता इंजिनियरच्या फायनल इयरला आहे. दोन महिन्यात त्याची इंजिनिअरिंग कंप्लीट होते. आणि अशा एकतीस वर्षाचा आमचा हा प्रवास आहे. तसं माझी जी पत्नी आहे ती मामाचीच मुलगी आहे. पूर्वीच्या काळात नातेवाईक मामा काका सगळे एकत्र बसून लग्न जमवत होते आणि मामाची मुलगी म्हणजे आत्याच्या घरी हे फिक्स असं दिलं जात होतं. पण काळ बदलला, काळानुसार विचार बदलले, मुलं मुली शिकले, प्रत्येकांच्या अपेक्षा वाढल्या. आता मामा मुलगी देत नाही आणि भासा मामाची मुलगी करत नाही. प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहे. मग अशा केसमध्ये लग्न जमण्यासाठी आम्ही सहकार्य करतो. आमची संस्था आहे Parth Maratha Vadhuvar Suchak kendra, Chhatrapati संभाजीनगरला कार्तिकी हॉटेल शेजारी. तसेच आमची पुण्यामध्ये बालेवाडी स्टेडियमजवळ म्हाळुंगे येथे आमची संस्था आहे. पुण्यामध्ये पाटील मॅडम, अश्विनी मॅडम, अजून एक ऑफिसमध्ये मॅडम असतात, असं तिघी मिळून ते काम करतात. छत्रपती संभाजीनगरला किशोर बोरसे, ज्ञानेश्वर पाथरीकर, हेमंत आहेत, मी, आम्ही असं चौघे मिळून ते काम बघतो. हे करत असताना अनेकांची लग्न जमली आणि आता आज आमचा लग्नाचा वाढदिवस, मॅरेज ॲनिव्हर्सरी असल्यामुळं आम्ही जे कोणी नाव नोंदणी करणार आहे त्यांच्यासाठी पाचशे रुपयाची सूट देण्यात आलेली आहे. या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि आपला जोडीदार, आपला जीवनसाथी निवडायचा असेल तर Parth Maratha Vadhuvar Suchak kendraच्या ऑफिसला भेट द्या किंवा आमच्याशी संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. तसेच पुण्यातील मॅडमचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. तसेच पाटील मॅडमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी.
आणि अशा पद्धतीनं आम्ही मध्यस्थी करून लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो आणि आपलेही लवकरात लवकर लग्न जमावे, अनुरूप जोडीदार मिळावा यासाठी मी सातत्यानं बिझी असतो. गेली एकतीस वर्षापासून मी काही दिवस शेती केली, मुलांच्या शिक्षणासाठी शहरात आलो. मुली इंजिनियर, मुलगा इंजिनियर असं सगळ्या गोष्टी सेटल झाल्या. जावई इंजिनियर भेटले. पण आता माझं जे स्वप्न होतं, माझ्या हातूनही अनेकांचे चांगले जोडीदार मिळावे आणि ते साध्य करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील आहे. गेली बारा पंधरा वर्षापासून मी वधूवर सूचक केंद्र चालवत आहे. पण हे केंद्र चालवत असताना अलीकडे ज्या समस्या मला जाणवू लागल्या की मुलामुलीचे लग्न जमताना मुलींच्या ज्या अपेक्षा आहे, गाडी असावी, बंगला असावा आणि वेल सेटल असावा, सगळ्या गोष्टी एकत्र भेटत नाही. झाली लग्न झाल्यानंतर आम्ही दहा वर्षानंतर मुलं शाळेत जायला लागली, त्यावेळेस आम्ही इथं सिटीमध्ये आलो, छत्रपती संभाजीनगरला. सगळ्या गोष्टी जीवनातल्या पूर्ण होतात. हे आमचं छोटंसं घर आहे. घर घेतलं, मुलं शिकले, सगळ्या गोष्टी होतात. फक्त त्यासाठी आपल्याला सपोर्ट करणारी पत्नी पाहिजे. जर पत्नीला मन लावून जर सपोर्ट केला, आर्थिक सपोर्ट नसेल तर हिंमत जरी दिली तर यशस्वी पुरुषामागे पत्नीचा खरोखर हात असतो. मला सांगायला अभिमान वाटतो की गेली तीस प वर्षे झाली, एकतीस एकतीस वर्षे पूर्ण झाली आता लग्नाला. आतापर्यंत माझ्या पत्नीनं माझ्याकडं काहीही मागितलेलं नाही. आणि आतापर्यंत नुसतं डोळ्याने जरी बघितलं तरी तिला माझ्या भावना समजत होत्या. मला काय पाहिजे, मला कसं अपेक्षित आहे हे तिला समजत होतं. आणि म्हणून एकमेकांचा आदर करत आम्ही आतापर्यंत यशस्वी झालो. मुलं घडले, सगळ्या गोष्टी सुखात, अगदी आनंदात आहे. आता बिझनेसवाल्या माणसाला बायको मुलांना वेळ द्यायला वेळच नसतो, कारण तो सतत बिझनेसमध्ये बिझी असतो. तसंच माझंही जीवन झालेलं आहे. मी वधूवर सुरू केल्यापासून कुठेही गाव गवत्री नातेवाईकात जायला वेळ भेटत नाही. मग आज लग्नाचा वाढदिवस, पत्नीला विचारलं तुझी काय अपेक्षा आहे, तर तिनं काहीच नाही माग मागितलं. तिने एकच सांगितलं, कधीतरी मुलासाठी बायकोसाठी वेळ काढा आणि लेकी जावायला घेऊन फिरायला चला वर्षातून एकदा तरी, बास. आणि तिची इच्छा आज मी आता पूर्ण करणार आहे. लवकरच आम्ही ट्रिप काढून बाहेर फिरायला जाणार आहे. आजच जाण्याचा विचार होता, पण लग्नसरीचा पिरियड आहे. बायको समजदार आहे, तिनं सांगितलं जूनपर्यंत चांगला तिथी आहे तोपर्यंत काही जेवढं जमवता येईल तेवढं जमवण्याचा प्रयत्न करा. जूननंतर आपण जून जुलैमध्ये जसा वेळ भेटेल तुम्हाला त्यावेळेस आपण जाऊ. लेकी जावई आणि मुलाला सगळ्यांना घेऊन आपण फिरायला जाऊ. आता सध्या लगन सराचा पिरियड आहे. अशी समजूतदार बायको जर ज्याला भेटली तर तर त्याचं जीवन खरोखर सुखात आनंदात जाईल. आणि माझ्या तर जीवनामध्ये अगदी आनंद मला मिळालेला आहे, कारण बायको कोण बायको माझ्याकडनं कुठल्याही प्रकारची अपेक्षा करत नाही आणि तसं मीही जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न करतो, तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो. असे जीवनामध्ये तुम्हीसुद्धा एकमेकाला समजून घ्या. हा व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगावंसं वाटतं की पती पत्नीमध्ये एकमेकांना समजून जर तुम्ही घेतलं तर वाद होणारच नाही, घटस्फोटाचे प्रकरण पुढं येणारच नाही. प्रत्येकाने एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, पती पत्नीने एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, सासू सासरे असतात त्यांनी बी एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. आज आमची तीस वर्षे एकतीस वर्षे पूर्ण झाली, आजपर्यंत सासू सुनाचं भांडण हे कधीही कानावर आलेलं नाही. आमची आई जिजाबाई, पण जिजाबाईचं जे जसं शिवाजी महाराज घडवले आणि अशा पद्धतीनं त्यांनी आपल्या परिवार उभा केला, तसंच आमच्या आईने आम्हाला कुठल्याही प्रकारच्या असं व्यसनातून याच्यातून पडू देऊन पडू दिलं नाही, कारण आम्हाला योग्य असं मार्गदर्शन केलं. त्यामुळं आम्ही आज सर्व परिवार निर्व्यसनी आहे. आमच्या घरात, आमच्या कुटुंबात, भावात, भावकीत जवळपास कुणीही दारू पिणारं, कुणीही व्यसनी व्यक्ती नाही. आणि आमच्या कुटुंबात आतापर्यंत आईची कधी फडफड झालेली नाही. आईच्या शब्दाच्या बाहेर आज कोणीही जात नाही. माझे बायकोसुद्धा आई पुढं बोलत नाही. भाऊ भाऊजाई सगळे आमचा आईचा आदर करतात. ज्या घरात आईचा आदर मान सन्मान केला जातो, बायकोचा आदर मान सन्मान केला जातो, त्या घरात लक्ष्मी ही आपोआप येते. आणि खरंच काही आम्ही फार असे काही श्रीमंत नाही, पण आमच्या घरात अगदी सुख शांती समाधान आहे. आणि हे समाधान, हे यश मिळण्याचं खरंच श्रेय जर असेल तर माझ्या पत्नीला द्यायला काही हरकत नाही. मी तर बाहेरच होतो, पण तिला मुलं घडवले, मुली घडवल्या, मुलींना चांगले संस्कार दिले. आज त्यांच्या परिवारात त्याही आनंदी सुखी आहे. आजही पहिलं प्रेम लग्न झाल्यानंतर बायकोचं नवऱ्यावर असतं, दुसरं जसं जसं काळ बदलतो मुलांवर असतं, मुलांचे मुलींचे लग्न झाल्याच्यानंतर जावईवर जास्त प्रेम केलं जातं. का तर मग आपली जावई आपल्या मुलीची काळजी घेणारा असतो. म्हणून आजही आमचे मंडळी मुलीला पहिला वि सकाळी जर फोन झाला तर त्यांचा डबा दिला का, ते ड्युटीला गेले का, म्हणजे इतकी काळजी घेणारी पत्नी ज्याला भेटली त्याचं भाग्य उजळलं. माझं तर खरोखर उजळलं, तुमचंही उजळेल, पण तुम्हीही एकमेकाला समजून घ्या. हा संदेश मी आमच्या मॅरेज ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने सर्वांना देतो आणि असेच आनंदित राहा. ज्यांना लग्न करायचं असेल त्यांनी एकदा तरी मला येऊन भेटा.